Kala Darpan News.
इंगळी गावचे सुपुत्र कवी सरकार इंगळी हे खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये झळकणार. कोल्हापूर जिल्ह्यातील इंगळी या गावचे रहिवासी असलेले पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी उर्फ विलास भूपाल पाटील यांची नागेश फिल्म प्रोडक्शन व कामयाब मराठी फिल्म इंडस्ट्रीज प्रस्तुत यांचा आगामी मराठी चित्रपट खाकी लय भारी हा देशभक्तीवरती येणाऱ्या या मराठी चित्रपटामध्ये नुकतीच कास्टिंग दिग्दर्शक श्री उद्धवजी फंगाड व वंदनाजी गव्हाणे यांनी कवी सरकार इंगळी उर्फ विलास भूपाळ पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका असून लवकरच पंधरा ऑगस्ट पासून या मराठी चित्रपट करण्याच्या चित्रीकरणास प्रारंभ होणार आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे व सतीश खांडवीकर या चित्रपटाचे निर्माते असून या चित्रपटासाठी दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी देशभक्तीवरती आधारित या मराठी चित्रपट स्टोरी व गीते लिहिलेली आहेत. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले कवी सरकार इंगळी पत्रकार उर्फ विलास भूपाळ पाटील यांचा हा प्रथमच मराठी चित्रपट असल्यामुळे त्यांच्या फॅन फॉलोअर्समध्ये आनंद व्यक्त होत आहे व पाटील यांनी दिग्दर्श- दिग्दर्शक पांडुरंग गोरे, निर्माते सतीश खांडवीकर, उद्धवजी फंगाड साहेब यांचे आभार मानले आहेत. त्यांचे मराठी फिल्म इंडस्ट्री तसेच साहित्यिक क्षेत्रामधून त्यांचे अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी पांडुरंग गोरे, शेवगाव.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.